नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज सतरा जुलै वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे सर्वात मोठी आषाढी एकादशी. सर्व चोवीस एकादशीपेक्षा अत्यंत मोठी म्हटली जाते. या एकादशीला सर्व तेहतीस कोटी देवतांचे तेज एकटवलेले असतात, म्हणून या दिवशी व्रत केल्याने चोवीस एकादशीचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी सर्व भाविक स्त्रिया, लहान मुले मुली असेल ते या एकादशीचं व्रत करत असतात, उपासना करत असतात, भक्ती सोहळा संपन्न करत असतात. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये या दिवशी अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. ही आषाढी एकादशीला सर्वात श्रेष्ठ म्हटले गेलेले आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला मुलांवरून अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे. हा उपाय करण्यासाठी संध्याकाळच्या वेळी हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. जर मुलाची नजर काढायची असेल, मुलाला नजर पीडा लागलेली असेल, शत्रुपीडा लागलेली असेल, करणीबांधा झालेली असेल किंवा एखाद्या नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, आईने मुलांवरून कोणती वस्तू उतरून टाकायची आहे, त्यानंतर या वस्तूचं काय करायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर पहा, ही जी आषाढी एकादशी आहे अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी दानधर्म केल्याने याचे अक्षय पुण्य प्राप्त आपल्याला मिळत असते. आपले पूर्वज प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतात. हिंदू शास्त्रामध्ये पवित्र गंगेमध्ये स्नान करणे याचे पुण्यफळ आपल्याला चंद्रभागेमध्ये स्नान केल्याचे मिळत असते. या दिवशी दानधर्म केल्याने व पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात व पितृदोष असेल त्याचे दोषपरिणाम कमी होत असतात. गाय, कुत्रे किंवा आपल्या दारासमोर गाय येत असेल तर त्यांना नैवेद्य अर्पण न करणे किंवा खाऊ घालणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आईने हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, नक्की करून पहा. हा उपाय आपल्याला घरातील मुले असेल किंवा लहान बाळ असेल त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर पहा, घरातील लहान मुले आहे किंवा नोकरीला जात आहे मोठे मुले आणि घरातील मुली असेल किंवा छोटे मोठे पाच वर्षाची मुले असेल, प्रभावशाली एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, मुलाला दोष लागत असतात, मुलाला नजर पीडा लागत असते. एखादी घरात व्यक्ती येत असते आणि मुलाला नजर लावून जात असते आणि त्यानंतर मुले किरकिर करायला लागतात. मोठी मुले असेल, अभ्यासात मन लागत नाही किंवा शिक्षणात प्रगती होत नाही, नोकरी चांगल्या ठिकाणी लागत नाही, तर त्यांना प्रखर पितृदोष लागलेला असतो, ज्यामुळे ते सतत एखादी अमावस्या असेल किंवा एकादशी असेल त्या तिथीला जास्तीत जास्त अडथळे निर्माण करत असतात किंवा राग आणून देतात किंवा काही चिडचिड करत असतात.
अशा पद्धतीचा पितृदोष असा निर्माण होत असतो. म्हणून तुम्हाला पितरांना शांत करण्यासाठी या दिवशी दानधर्म नक्की करावा, एखाद्या गरीब व्यक्तींना दान करावे. म्हणून आपल्या मुलाच्या जीवनामध्ये दुष्परिणाम होऊ नये आणि पितृ जे आहे त्यांना शांत करण्यासाठी असा एक नैवेद्य नक्की अर्पण करायचा आहे. मुलं भरपूर काम करतात तरीही त्यांना पैसा जसा पाहिजे तसा त्यांच्या हातामध्ये टिकत नाही किंवा लग्नकार्य जमत नाही, लग्नामध्ये बाधा निर्माण होतात किंवा एखादी नोकरी येता येता त्याच्या हातातून सुटून जाते. असे कार्य त्यांच्या विघ्न असे विघ्न संकट त्याच्या मागे येतात. म्हणून त्याच्या प्रत्येक कार्यामध्ये त्याला यशप्राप्ती होत नाही. म्हणून मुलाची यशप्राप्ती होण्याकरिता व त्याचे दुष्परिणाम जे आहे त्यांना भोगणे व त्यांना या दुष्परिणामापासून मुक्त करण्याकरिता आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला जिरे घ्यायचे आहे आणि ह्या दोन्ही ज्या वस्तू आहेत ह्या मुलाच्या अंगावर उतरून घेत असताना आपल्याला पाटावर मुलाला बसवायचा आहे आणि त्यानंतर दक्षिण दिशेला तोंड येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचे आहे या दोन्ही वस्तू आणि आपल्याला डस्टबिनमध्ये फेकून द्यायचे आहे, ज्यामुळे मुलाला लागलेली नजर असेल, वास्तुदोष असेल तो दूर होतो. त्याचबरोबर आपल्याला एक भाकर घ्यायची आहे, जी बाजरीची भाकर आहे किंवा ज्वारीची भाकर आहे, या दोन्हीमधील एक भाकर आपल्याला इथे घ्यायची आहे आणि त्यानंतर या भाकरीला जे काळं काजळ आहे ते लावायचं आहे आणि मुलांवरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि ही जी भाकर आहे ही आपल्याला चौरस्त्यामध्ये फेकायची आहे. ही जी भाकर टाकलेली आहे ही कोणाच्या पायाखाली ओलांडल्या जाणार नाही अशी अशा ठिकाणी आपल्याला चौरस्त्यात फेकायची आहे, ज्यामुळे मुलाला लागलेली दोष असेल, संकट असेल, विघ्न असेल ते दूर होऊन मुलाची भरभरून प्रगती होत असते. असा एक उपाय नक्की करून पहा, तुमच्या मुलाचे दोष कायमचे निघून जातील, त्याला नोकरीमध्ये यशप्राप्ती होईल आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. असा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.